नमस्ते मित्रांनो, मी kiran kadam आपल्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आजचा जी टॉपिक होणार आहे तो हे मित्रांनो, आपले आज म्हणजे आज नाही, गेल्या दोन तीन दिवसामागे आपली एक ज्युपिटरची कालवड जी तुम्हाला म्हणलं होतं ती गाय वे कालवड वेलेली आहे आणि तिला आपण कन्व्हेशनलचं सिमेंट भरलं होतं मेगामॅन डब्ल्यू डब्ल्यू एचं, तर तिला कालवड झालेली आहे. तर ते दोन्ही दाखवण्यासाठी तुम्हाला आज खास व्हिडिओ बनवला आहे. तर त्याआधी आपण आपल्या ज्युपिटरची कालवड बघूया की कशी झाली आहे वेताना, तिने कास वगैरे कशी केली आणि त्यानंतर तुम्हाला मेगामॅनची कालवड दाखवतो. तर त्याआधी मित्रांनो, जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, ही आपल्या पाठीमागं जी कालवड आहे तीच आपली ज्युपिटरची वेलेली आहे. तर चला तुम्हाला ती गाय दाखवतो. तर मित्रांनो, ही अशा प्रकारे तिनं कास वगैरे केलेली आहे. तर तुम्ही सडात पण बघू शकता, सडात कशी आहे, एकदम सरळ आणि स्ट्रेट झालेली आहे आणि कास पण एकदम मेंढकाशी लहान आहे, वर गुडघ्याच्या वर भरपूर आहे. मागून अशी झालेली आहे मित्रांनो. आज येऊन दोन दिवस झालेले आहे तिला. आणि आपण ही ज्युपिटर बुलची कालवड आहे ॲक्च्युअलमध्ये आणि ही फर्स्ट जनरेशन, आणि आपण हिला डब्ल्यू डब्ल्यू एचं मेगामॅनची कन्व्हेशनल सिमेंट भरलं होतं, तिची पण हिला कालवड झालेली आहे. आता हे पण आपल्यापाशी प्रश्न आहे की ज्युपिटरची पहिल्या वेताला किती दूध देते, त्याचा पण व्हिडिओ एखाद्या वेळेस आपण बनवू. जरी कोणाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर त्यांनी कमेंट करा की आपली ज्युपिटरची ही कालवड किती दूध देते प पहिल्या वेताला. तर अशा प्रकारे मित्रांनो, तर मित्रांनो हे असं एकंदरीत वेलेल्या गाईचं आपली ज्युपिटरच्या काल कालवड अशी कास वगैरे केलेली आहे. तर कशी वाटते तुम्हाला ज्युपिटरची कालवड आणि हिचं दूध किती निघेल हे पण आपण बघूया एक दहा पंधरा दिवसांनी वेल्यानंतर. त्यासाठी पण मित्रांनो कमेंट करा ज्यांना बघायचं त्यांना. आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्या डब्ल्यू डब्ल्यू एसची कन्व्हेशनल सिमेंटची ती कांडी कालवड झाली. तर मित्रांनो, ही आपल्या अलीकडली जी छोटीवाली आहे ती डब्ल्यू डब्ल्यू एस मेगामॅनची कालवड झालेली आहे आणि ती पलीकडली जी आहे ती ए बी एस प्रॉफिटची कालवड आपली गेल्या महिन्यामध्ये व्हिडिओ टाकला होता ती आहे. तर हो का, ही अशी दोन्ही पण कालवडी झालेली आहे. कशा वाटतात मित्रांनो कालवड?
आणि अलीकडली जी डब्ल्यू डब्ल्यू एची जी ही कालवड आहे ती कातणीलाही एकदम सॉफ्ट आणि खूप छान अशी कातणीला मऊ झालेली आहे. abs प्रॉफिटची पण कालवड तशी चांगलीच आहे, पण तिच्या आणि हिच्यामध्ये पण बऱ्यापैकी फरक दिसतो कातणीच्या बाबतीत. तर मित्रांनो, ही डब्ल्यू डब्ल्यू एची मेगामॅनची जी कालवड आहे ती सध्याला आता म्हणजे जन्मल्यावर त्यावेळेस सदतीस किलोची भरली होती. म्हणजे सध्याला आपल्या गोट्यामध्ये मित्रांनो सेकंड जनरेशनची दुसरी कालवड झालेली आहे. ह्याच्या आधी जी आपली चाळीस एकशे सोळाला जी आकाशदीपची कालवड झालेली ती कालवड, आणि ही त्यानंतर ही दुसरी आपली सेकंड जनरेशनची. ह्यानंतर तिसरी म्हणजे तिसरी होईल ना होईल काय माहीत नाही, पण जी abs फॉर्च्युनला आपण भरलेलं जॉर्ड आहे ती पण आता पुढच्या एक महिन्याच्या आसपास येते. त्यानंतर तिला जर कालवड झाली तर तिसरी. आणि मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो की मेगामॅन डब्ल्यू एच डब्ल्यू एसचं जे सिमेन आहे त्याला कालवड होण्याचं प्रमाण खूप कमी आहे असं मला बरेच जण म्हणले होते. तर तर मला पण जरा थोडासा डाऊट येत होता, पण <laughs> आपल्या गोट्याचं रेकॉर्ड जे कालवडींचं आहे ती मेंटेन राहिलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत आपण कन्व्हेन्शनल सिमेंट सगळ्या कालवडी घेतलेल्या आहेत, त्यामध्येच अजून एक ॲड झालेले डब्ल्यू डब्ल्यू एच ही मेगामॅनची कालवड. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.